नमस्कार गोष्टप्रेमींनो, आज आपण आणखीन एक खूप छान गोष्ट ऐकणार आहोत. गोष्टीचं नाव आहे The Night Train at Deoli आणि लेखकाचं नाव आहे रस्किन बॉन्ड. आपल्या आयुष्याच्या प्रवासामध्ये आपल्याला असंख्य व्यक्ती भेटतात. काहींशी आपलं नातं जोडलं जातं, काही आपल्या मनाला खूप भावतात. कदाचित त्यांच्याशी तुम्ही बोलत असाल, त्यांच्याशी मैत्री किंवा इतर कुठलं तरी नातं तुमचं होत असेल. आणि काही जणांचं तर आपल्याला नाव पण माहीत नसतं, पण आपल्याला अशा व्यक्ती इतक्या भावतात की आपण शेवटपर्यंत त्यांना विसरू शकत नाही. कधीतरीच मध्ये मध्ये आपल्या आयुष्याचा प्रवास चालू असतो तेव्हा त्यांची आठवण येऊ शकते, येत असते. अशाही काही व्यक्ती असतात. तर ही पण एक आजची जी गोष्ट आहे ती अशाच एका गमतीदार दोन जणांच्या भेटीबद्दल गोष्ट आहे. आता या गोष्टीचा जो नरेटर आहे, नरेटर म्हणजे जो स्वतः गोष्ट सांगतो आपली, त्याला नरेटर म्हणतात. तर हा जो नरेटर असतो हा एक कॉलेजचा विद्यार्थी असतो. दिल्लीमध्ये एका कॉलेजमध्ये शिकत असतो आणि दरवर्षी उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये तो आपल्या आजीकडे जायचा डेहराला. दिल्लीहून तो डेहराला जायचा आणि वाटेत देवली नावाचं एक स्टेशन लागायचं. आता हा हा जेव्हा प्रवास करतो त्या डेहरापर्यंत आणि डेहरापासून पुन्हा दिल्लीपर्यंत, तर नेहमी त्याला वाटतं की पूर्ण दहा मिनटं ही ट्रेन जी आहे ही देवळी प्लॅटफॉर्मवरती थांबते, पण ही कशासाठी थांबत असेल? अशी अगदी पहाटे पहाटेच्या वेळेला साधारण पावणे पाच पाचच्या सुमारास ती ट्रेन देवळीला पोचायची आणि दहा मिनटं थांबायची आणि मग तिथून पुढे जंगलातला रस्ता सुरू होत असतो आणि असा काळोखच काळोखच असायचा. आता एवढ्या पहाटे पाचला म्हणजे प्लॅटफॉर्मवर फारशी गर्दी पण नसायची आणि त्याचं असं त्याच्या लक्षात येतं की ह्या प्लॅटफॉर्मवर कोणी उतरत पण नाही आणि कोण चढत पण नाही, मग कशाला ही ट्रेन देवळीला थांबते, हा नेहमी त्याच्या मनामध्ये प्रश्न असतो. तर असाच तो एकदा उन्हाळ्याच्या सुट्टीत निघालेला असतो आजीकडे जायला आणि ती ट्रेन देवळीला थांबते. आणि जेव्हा ट्रेन तिथे थांबते तेव्हा अशा पायऱ्या उतरून एक मुलगी त्याला दिसते खाली येताना. अतिशय सुंदर डोळे असे त्या मुलीचे असतात, पण कपडे अगदी असे जुने आणि फाटके घातलेले असतात आणि ती टोपल्या विकत असते. आता आधी काही तिचं लक्ष ह्याच्याकडे जात नाही, पण मग हा असा थोडासा दारापाशी जाऊन उभा राहतो. मग पुढे अजून एक चहाची टपरी असते, तिथे तो पुढे जातो आणि तिथे ती मुलगी येते तेव्हा तिच्या लक्षात येतं की हा आपल्याकडे असा काय बघतोय, टक लावून बघतोय. पण ती मग त्याला विचारते की तुला टोपली घ्यायची आहे का माझ्याकडनं? तर तो म्हणतो नाही, मला काही टोपली नको आहे. तर ती म्हणते बघ विचार कर म्हणे, खूप छान आहेत, चांगल्या स्ट्रॉंग आहेत या टोपल्या. तो म्हणतो बरं चल ठीक आहे, देऊन टाक एक. मग तो एक टोपली घेतो, तिला त्याचा एक रुपया देतो आणि तोपर्यंत अगदी ट्रेन सुटायची वेळ झालेली असते. तसा पळत पळत जातो, कसा तरी अगदी ट्रेन सुटत असताना आपल्या कंपार्टमेंटमध्ये उडी मारून चढतो आणि ट्रेन पुढे निघून जाते. तो बराच वेळ मागे बघत राहतो. प्लॅटफॉर्मवरती ती एकटीच तिथे उभी असते आणि अजूनही तिच्या त्याच्या डोळ्यातनं तिचं ते जे रूप असतं, तिची ती जी इमेज असते ती काही जात नाही. पुढे जंगल सुरू होतं, काळोख असतो सगळीकडे, पण तरी त्याच्या मनात सारखं तिचंच ते दृश्य त्याला दिसत असतं की ती छान अगदी चमकणारे डोळे असलेली ती मुलगी, आणि तो काही तिला विसरू शकत नाही. आणि मग दोन महिन्यांनी तो पुन्हा सुट्टी संपली की दिल्लीकडे यायला निघतो. तर त्याही वेळेला त्याला आता देवळी स्टेशन येणार म्हटल्यानंतर तो असा अगदी आतुरतेने बघत असतो, ही दिसते का आपल्याला. आणि तो जेव्हा येतो तेव्हा तो ह्या वेळेला खाली उतरतो आणि सरळ त्या चहाच्या टपरीपाशी जातो आणि ती त्याही वेळेला ती तिथे येते. तिच्या हातामध्ये त्या टोपल्या असतात, त्या टोपल्या तोच आपल्या हाताने खाली ठेवतो आणि तिचा हात पकडतो आणि क काहीच म्हणजे तो ती त्याला तिचं नाव माहिती नसतं, तिला त्याचं नाव माहिती नसतं, तो कोण आहे हे तिला कल्पना नसते, ती कोण आहे हे त्याला कल्पना नसते. पण असंच ते एक दोन मिनटं तिथे थांबतात आणि असंच एकमेकांकडे बघत असतात. टक लावून तो तिच्याकडे बघत असतो. ती थोडीशी लाजते. तिच्या लक्षात येतं की काहीतरी एक विचित्र वेगळं असं नातं त्यांच्यात त्यावेळेला निर्माण होत असतं. पण ह्याला फार वेळच मिळत नाही, कारण पुन्हा दहा मिनटं संपलेली असतात, ट्रेन सुटायची वेळ झालेली असते, गार्डनी दुसरी शिट्टी वाजवलेली असते. त्यामुळे तो पळत पळत पुन्हा जातो आणि आपल्या कंपार्टमेंटमध्ये चढतो. आणि तिसऱ्यांदा जेव्हा पुन्हा तो त्याच्यानंतरच्या वर्षी जात असतो तर त्याला असं वाटत असतं की पुन्हा ही मुलगी आपल्याला दिसेल त्या देवळी स्टेशनवर. पण तेव्हा जेव्हा ट्रेन तिथे थांबते तो अगदी पूर्ण प्लॅटफॉर्मवरनं नजर फिरवतो, पण त्याला काही ती दिसत नाही. कुठे गेली असेल बरं ती, त्याला काही समजत नाही आणि त्याला फार वाईट वाटतं. तसाच तो आपल्या ट्रेनमध्ये कंपार्टमेंटमध्ये येऊन चढतो आणि पुन्हा तो आजीकडे जातो. दोन महिन्यांनी जेव्हा तो परत येतो तेव्हाही त्याला ती मुलगी दिसत नाही. मग त्यावेळेला तो त्या स्टेशन मास्टरला विचारतो, इथे एक बास्केट्स विकणारी मुलगी होती, कुठे गेली ती? तो स्टेशन मास्टर म्हणतो, हो तिला पाहिली आहे खरी मी, पण आजकाल ती काही येत नाही म्हणे. मग तो त्या चहावाल्याला पण विचारतो, तो म्हणतो हो ती दिसली नाही आहे बरेच दिवसात. आता ह्याला वाटतं की काय करावं, इथे एक दिवस मला उतरायला पाहिजे या स्टेशनवर, छोटंसंच हे गाव आहे, गावात जाऊन मला चौकशी केली करायला पाहिजे, काय झालं असेल तिचं, ती जिवंत तरी असेल का, का तिचं लग्न झालं असेल आणि सासरी दुसरीकडे कुठे दुसऱ्या गावाला गेली असेल, का आजारी असेल, काय काही कळायला मार्ग नाही. म्हणून त्याला असं वाटतं की बघू जमलं तर कधी आपण या स्टेशनवर उतरू आणि तिची चौकशी गावामध्ये जाऊन करू. आणि असं तो पुन्हा त्या आजीकडे दिल्लीला, आजीकडे दिल्लीला असा अनेक वेळेला तो जातो.
पण काही काही झालं तरी त्याची ही हिंमत होत नाही की तिथे उतरायचं, तिथेच थांबायचं, त्या गावामध्ये जायचं आणि बघायचं, तिचा शोध घ्यायचा. तो म्हणतो हाच एखादा जर सिनेमा असता, एखादी सिरियल असती तर कोणीतरी जाऊन तिचा खरंच शोध घेतला असता त्या स्टेशनवरती उतरून. पण तो म्हणतो नको, जाऊ देत, हे असंच तिचं जे इमेज माझ्या मनामध्ये आहे ते असंच राहू देत. ती छान मुलगी, चमकणारे डोळेवाली, तिला तो कधीच कधीच आयुष्यभर विसरत नाही. एक वेगळ्याच प्रकारचं नातं त्या दोन तीन भेटींमध्ये तिचं आणि त्याचं निर्माण झालेलं असतं. पण मी म्हटलं तसं की अशा काही व्यक्ती आपल्या आयुष्यात येतात, त्या परत कधी आपल्याला भेटतसुद्धा नाहीत. तसंच ह्या दोघांच्या बाबतीत होतं. त्याला माहीत असतं की हे जे काय आहे हे एक एका नजरेतनं झालेलं हे प्रेमाचंच नातं होतं. तिलाही त्याच्याबद्दल प्रेम वाटत असतं, त्यालाही तिच्याबद्दल प्रेम वाटत असतं, पण त्यांचं हे प्रेमसंबंध हे तिथेच संपणार होते. हे एक दैव होतं, हा ही देवाची इच्छा होती आणि त्यामुळे ते परत कधीच आयुष्यात भेटत नाहीत. आणि हा कॉलेज संपेपर्यंत त्याच्या ह्या फेऱ्या चाललेल्या असतात आजीकडून दिल्लीला, डेहराहून दिल्ली, दिल्ली टू डेहरा. पण त्यानंतर कधीही त्याला त्या देवळीच्या प्लॅटफॉर्मवरती ती सुंदर मुलगी दिसत नाही आणि तोही उतरून तिचा शोध घेण्याची हिंमत करू शकत नाही. अशी ही एक नात्यासंबंधांची खूप अशी म्हणजे स्पर्श करेल आपल्या हृदयाला अशा प्रकारची ही गोष्ट आहे. मला खात्री आहे की तुम्हाला ही गोष्ट नक्की आवडली असेल आणि गोष्ट आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. एक पाच मिनटं, सात मिनटं, दहा मिनटात या गोष्टी संपतात, पण एक गोष्ट रोज ऐकली तरी छान वाटतं. कारण मला माहिती आहे की अगदी तीन चार वर्षाच्या मुलापासून ऐंशी वर्षाच्या लोकांपर्यंतसुद्धा सगळ्यांना गोष्ट म्हटलं की ऐकायलाही फार आवडत असते. आणि अशी रोज एक आपण गोष्ट ऐकणार आहोत. मी म्हटल्याप्रमाणे हा माझा प्रयत्न राहणार आहे की रोज एक गोष्ट, इंग्रजीतली प्रसिद्ध गोष्ट मराठीमधून आपल्या मराठी लोकांसाठी सांगायची, ज्यांना इंग्लिश वाचता येत नाही पण त्यांच्यातल्या ज्या छान छान गोष्टी आहेत इंग्लिशमधल्या या तुमच्यापर्यंत पोचाव्या, ही हाच माझा हेतू आहे. धन्यवाद. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन गोष्ट पुन्हा आली की तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळेल.